भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना रिपाई महायुतीचं सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सत्तेत आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रवींद्र चव्हाण यांच्या सक्षम नेतृत्वाचा विकासात्मक धोरणांचा पुरेपूर फायदा पाली नगरपंचायतीच्या सर्वसामान्य जनतेला होण्यासाठी नगराध्यक्ष पराग मेहता आणि सहकारी जोमानं काम करतायत असा विश्वास आहे केंद्र आणि राज्याचा व्यक्तिगत आणि सामूहिक लाभांच्या योजना तळागाळातील लाभार्थी घटकाला मिळाव्यात यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार अशी ग्वाही खासदार धैर्यशील पाटील यांनी दिली आहे रायगड जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये आज भारतीय जनता पक्षाचे पराग मेहता यांनी विजय मिळवलाय त्यांना पंधरापैकी नऊ मतं मिळाली तर शिवसेनेच्या म्हणजे शिंदे गटाच्या उमेदवार कल्याणी दपके यांना पाच मतं मिळाली आहेत एक मत तटस्थ राहिले यावेळी पीठासीन अधिकारी म्हणून रोहा उपविभागीय अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी काम पाहिलंय पाली नगरपंचायत मुख्याधिकारी माधुरी मडके आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते निवडणूक विजयानंतर भाजप आणि मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांनी मेहता यांना उचलून घेतलंय आणि गुलाल उधळत ढोल ताशा वाजवत मोठ्या जल्लोषामध्ये विजयोत्सव साजरा केलाय या विजयामागे निवडणुकीच्या आदल्या दोन दिवस आधीच या झालेल्या राजकीय घडामोडी महत्वाच्या ठरलेल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा पाठिंबा मिळाल्यामुळे भाजपचे पारडं जड झालेलं होतं निवडणुकीनंतर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नगरपंचायत कार्यालयाबाहेर जल्लोष केला याबद्दल प्रथम मला अत्यंत आनंद आहे हे पद मिळवण्याकरता माननीय श्री सुनील तटकरे साहेब तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण रवींद्र चव्हाण साहेब तसेच श्री दादा पाटील चालतात तसेच या सर्व प्रति धारप साहेब तसेच पेन पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री रविषेक पाटील साहेब तसेच अनिकेत तटकरेसाहेब आदिती तटकरेसाहेब प्रभू शेख साहेब आणि श्री त्या टाऊन लेवलला माझ्याकरता ज्यांनी ज्यांनी काही मेहनत केलेली आहे असे प्रकाश भाऊ देसाई प्रकाश भाऊ देसाई साहेब तसेच राजश्री वापरा साहेब तसेच अला भाई मिळतात जिल्हा जिल्हा उपाध्यक्ष अलाबभाई मेटा मिळतात तसेच राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीचे जसे काही सहकार्य त्यांनी मला जर केला त्याबद्दल मी आव्हान मानतो राष्ट्रवादी पक्षाचा आभार त्यांनी मला पाठिंबा दिला मला विनंती या तालुक्यात मेटा जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचा पहिलं प्रतिनिधी करण्याचा मला जी संधी देखील मिळाली त्याबद्दल मी भारतीय जनतावर तर्फे राष्ट्रवादी पक्षाचे आभार मानतो तसेच आता राष्ट्रवादी पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यांच्या पूर्णपणाने मला जी काही संधी मिळालेली आहे त्या संधीचं सोडून निश्चित करण्याची ना। मी जे गावी देतो आणि सांगतो सर काय सांगाल आज भाजपचा नगराध्यक्ष विराजमान झालेला आहे अनेक वर्षापासूनची हो या ठिकाणी जी स्वप्नपूर्ती होती ती झालेली आहे काय सांगा खऱ्या अर्थ स्वप्नपूर्ती झालेली आहे आमचे जिल्हाध्यक्ष खासदार सन्माननीय धैरशीदादा पाटील यांच्या कल्पकतेतून हा विजय आम्ही प्राप्त केलेला आहे तसं पाहिलं तर आम्हाला आमचा मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसनी पाच त्यांच्याकडे नगराध्यक्ष असून देखील आम्ही आणि आमचे चार असून देखील आम्हाला पाठिंबा देण्याचं मित्रपक्षांनी मोठेपणा दाखवला आणि मूळ प्रवाहाचा पाठिंबा देण्याचं काम त्यांनी केलं आणि पराग मेहतासारखा एक चांगला दृष्टिकोन असलेला तरुण आणि ज्याच्याकडे कल्पकता आहे सर्वसमावेशक धोरण आहे आणि एक शत्रू असा एक नगरसेवक आम्ही नगराध्यक्ष म्हणून आज बसवण्यास यशस्वी ठरलो ही भाजपच्या परंतु आज केलेले मिळालेलं पद हे चांगल्या पद्धतीने लोकांच्या कसं मार्गी लागेल याची आपण सर्व मंडळींनी या ठिकाणी काळजी घेऊयात मनापासून इथे एकाचे आभार या ठिकाणी मानणार नाही पुढाऱ्यांचे आभार काय मानत नाही कारण पुढाऱ्यांचं ते काम आहे पण काही मंडळींनी अगदी आमच्या नरेश खाडेनं सुद्धा काल दिवसभर अगदी म्हणजे एकाचं नाव घेतलं म्हणून दुसऱ्याला काय असं काही नको काय वाटायला पण त्याच्यासारख्या अनेकांनी या ठिकाणी मनापासून प्रयत्न या ठिकाणी केले आलं बाई तुमचं या ठिकाणी नाव घेणं एकाचं नाव घेणं दहा जणांचे नाव घेण्यासारखे होतात त्यामुळे ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या चांगला नगराध्यक्ष देण्याची या ठिकाणी भूमिका पार मनापासून या ठिकाणी स्वागत करत असताना चांगला नगराध्यक्ष होण्याची जबाबदारी मात्र भविष्याच्या काळामध्ये परागण पार पडली पार अशा पद्धतीच्या शुभेच्छा आणि अपेक्षा देऊन आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं या ठिकाणी जाहीर करतो जी जी मंडळी पाली या ठिकाणी जर बघाल तर आपला नगराध्यक्ष विराजमान झालेला आहे महाराष्ट्रातलं अष्टविनायकाचं तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेल्या पालीमध्ये भविष्याच्या काळामध्ये विकासाची दालनं कशी खुली होती सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आता पराग मेहता हे नगराध्यक्ष झालेले आहेत सोबत राष्ट्रवादीची सगळी मंडळी आहेत आरिफसारखा सहकारी आहे अजून आमचा ठोंबरे आहे सावंत आहे ही सगळी मंडळी आणि याच्याहीपेक्षा अधिक अनुभवी असलेले मार्गदर्शक त्यांच्यापाठी मार्गदर्शन आहेत अपेक्षा अशी आहे की त्यांना या ठिकाणी जे ते लोकप्रतिनिधित्वाचा काळ जो भूषवणार आहेत त्याच्यामध्ये पालीच्या काही मूलभूत समस्यांना त्यांनी हात घालावा अशी या ठिकाणी अपेक्षा आहे त्याच्यामध्ये अनेक समस्या आहेत त्यातली माझं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा त्यांनी पाण्याचा प्रश्न या ठिकाणी हातामध्ये घ्यावा मी आहे मी खासदार म्हणून आहे मान्य साहेब या ठिकाणी आहेत महायुतीचं भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रवादीचं आणि शिवसेनेचं सरकार केंद्रात आणि राज्यामध्ये आहे त्याचा पुरेपूर फायदा मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाचा मान्य साहेबांच्या नेतृत्वाचा मान्य ब नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा आणि त्यांच्या विजनचा पूर्ण फायदा या नगरपंचायतीच्या सर्वसामान्यांना मिळावा अशा पद्धतीची कामं यांनी करणं या ठिकाणी अपेक्षा आहे आणि ते त्या पद्धतीने निश्चितपणाने कामं करतील अशी मला खात्री आहे रायगडमध्ये दोन खासदार आहेत आपण देखील खासदार आहात आणि रायगडमध्ये तशा पद्धतीनं विकासाला चालना मिळेल या अपेक्षेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर दोन मंत्री देखील आहेत पालक मंत्र्यांचा जो प्रश्न आहे तो अद्याप या ठिकाणी सुटत नाही आहे काय सांगा नाही पालकमंत्र्यांच्या प्रश्नाबाबत मला अनेक पत्रकारांनी विचारलं आणि अनेकांना जे उत्तर दिलं तेच मी तुम्हाला या ठिकाणी देतो हा प्रश्न माझा नाही हा प्रश्न ज्यांना विचारायचा आहे त्यांना विचारा आणि आपल्या काय म्हणतात त्याला ठिकाणी शमन करू मी राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल यांच्यामध्ये तिढा सुटत नसेल तर मागे रवींद्र पाटील म्हणाले होते आमदार की भाजपला ही संधी मिळावी बघता याकडे नाही रवी पाटील साहेब जे बोलले हे भाजपचे ते या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत त्यामुळे त्यांची या ठिकाणी बोलतानाची भावना एवढीच होती की असं जर असेल तर आम्ही सुद्धा चांगलं काम करू शकतो अशी रवी पाटील साहेबांची भावना होती खासदार म्हणून भविष्यात रायगड जिल्ह्याच्या विकासासाठी आपण केंद्रामध्ये सरकारमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून कोणकोणती संकल्पित विकास कामं मोठी करण्याचे आपले धोरण ज्या व्यक्तिगत कामांची आवश्यकता या भारतीय जनतेला आहे आणि म्हणून अनेक नाना विविध योजना व्यक्तिगत लाभाच्या आणि सामूहिक लाभाच्या ज्या मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारनं या ठिकाणी आणलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व योजना या मतदारसंघामध्ये उपयोगात आणाव्यात अशी आमची मा इच्छा आहे